आमच्या क्लासचं नाव कलानंद नृत्य संस्था आहे आणि आमच्या या विद्यार्थिनी जवळजवळ 65 विद्यार्थिनी आमच्या इथून तिथे सहभागी झाल्या त्या कॉम्पिटिशनमध्ये. नॅशनल लेवल कॉम्पिटिशन होती आणि पूर्ण भारतभरातून इथे विद्यार्थी आले होते आणि त्याच्यात आमच्या या 65 होत्या. त्याच्यात दोन आमची संस्था पुण्यामध्ये पण स्थापन झालेली आहे, तिथून सुद्धा आमच्या काही विद्यार्थिनी आल्या होत्या.
एकूण किती विद्यार्थी आपल्या क्लासमध्ये कोचिंग घेतात आणि स्पेशलायझेशन काय आपल्या क्लासची?
इथे शुद्ध कथक नृत्याचं शिक्षण दिलं जातं आणि ते पारंपरिक आणि जे मंदिर परंपरेतून आलेलं आहे ते ऑथेंटिक नृत्याचं शिक्षण इथे दिलं जातं आणि जवळजवळ 150 ते 200 विद्यार्थिनी इथे शिक्षण घेतात.
सो बेसिकली आमच्या ज्या गुरु आहेत त्यांनी आम्हाला एवढी ट्रेनिंग दिली आहे, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आमच्या गुरुचं मार्गदर्शन, त्यांचं सपोर्ट आणि जी जिद्द आहे आमच्या गुरुची की ते आम्हाला आलं पाहिजे. आमच्या लेवलच्या वरती नेहमी आम्हाला गोष्टी शिकायला मिळाल्या. तर डेफिनेटली जेव्हा आम्ही विंगमध्ये राहतो तेव्हा आम्हाला खूप भीती वाटत असते की जे आम्हाला शिकवलं आहे, जे आम्ही करत आलो आहोत ते आम्हाला 100% छान करायचं आहे स्टेजवरती. आणि स्टेजवर जायच्या आधी आम्ही आमच्या गुरुचे जेव्हा पाया पडतो, नमस्कार करतो, तेव्हा आम्हाला अजून एनर्जी मिळते आणि छान पद्धतीने आम्ही परफॉर्म करतो. आणि आता आपल्या रिझल्ट आहेत की किती छान पद्धतीने आम्ही प्राइजेस जिंकले.
कथक ज्यावेळी आपण करतो त्यावेळी आपण काही बोलू शकत नाही, फक्त ते ऐकू शकतो आपण आणि त्याच्यामध्ये साईन लँग्वेजच्या माध्यमातून आपण डान्स करतो. म्हणजे किती अवघड आहे याच्यामध्ये?
अवघड तर तसं भरपूर आहे, कारण न बोलता आपण जेव्हा एक्सप्रेस करतो, आपण जे रस लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी खूपच रियाज लागतो आणि जे गुरु आपल्याला मार्गदर्शन देत असतात त्याप्रमाणे जाणं खूप गरजेचं आहे. नाहीतर कधी कधी असं होतं की आपले चुकीचे इंडिकेशन्स किंवा जिथे जे गरजेचं नाहीये ते लोकांपर्यंत पोहोचतं. सो जे आहे ते गुरुवर विश्वास ठेवून करायचं आहे आणि त्या पद्धतीने मग आपण छान परफॉर्म करू शकतो.
म्हणजे जसं तुम्ही कुठल्याही शास्त्रीय कलाकाराला जर बघाल तर म्हणजे मेकअप, कॉस्ट्युम ह्याचं वजन असतोच, पण त्यासोबतच तुम्ही ज्या एनर्जीने परफॉर्म करतात ते देखील तेवढंच महत्वाचं असतं. सो जेव्हा तुम्ही रियाज करतात किंवा गुरूंसमोर करतात तेव्हा तुम्हाला तुमचे 100% द्यावेच लागतात, पण जेव्हा तुम्ही स्टेजवरती करतात तेव्हा तो जे सगळं वजन तुमच्यावरती असतं त्यासोबतच तुम्हाला 200% द्यावे लागतात स्टेजवरती. सो ते एक महत्वाची गोष्ट कलाकारांच्या नेहमी कायम लक्षात असते. जर आपला गुरूंवरती पूर्ण विश्वास असेल तर आपण काही हासिल करू शकतो, हे माझं मत आहे. त्याच्यामुळे गुरूंवरती 100% विश्वास ठेवा. डोळे झाकून अगदी विश्वास ठेवला तर तुम्ही काही आयुष्यामध्ये मिळवू शकतात.
बरोबर आहे. मुळात ज्या लहान विद्यार्थी असतात त्यांचा ग्रास्पिंग पॉवर जास्त असतो आणि त्या इझिली ते आत्मसात करू शकतात. पण थोड्या मोठ्या वयाच्या विद्यार्थिनी सुद्धा इथे शिकतात, स्त्रिया शिकतात, ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली शिक्षणाची त्या सुद्धा इथे शिकतात. त्यातलीच मी एक आहे आणि तुम्ही अगदी करेक्ट प्रश्न मला विचारला, कारण खरोखर वयानुसार थोडा वेळ लागतो शिकायला. पण आमच्या गुरु आमच्याकडून इतका छान रीतीने रियाज करून घेतात की त्याची एक मसल मेमरी बनत जाते आणि केवळ रियाजावर अवलंबून राहूनच मग पुढचा परफॉर्मन्स चांगला होतो. अशा रीतीने जे तुम्ही विचारलं की
सो मेन म्हणजे मी एक वुमन्स कॅटेगरी म्हणजे स्त्रियांच्या ह्याच्यामध्ये एक शिक्षिका आहे. तर ह्याच्यामध्ये असं आहे की कथ्थक हे एक वेगळा आनंद देतो आणि it is a very spontaneous dance, म्हणजे एकदम स्पीड डान्स आहे. आता भरतनाट्यम आहे, बाकीचे पण हे, पण जो डान्स फॉर्म जो आपल्याला आनंद देतो आणि आम्ही इकडे आनंदासाठी येतो. आता या वयात पण मी इकडे शिकते ह्याचा अर्थ हेच आहे की मला माझे आपले पर्सनल जे काय प्रॉब्लेम्स असतात, ज्या काय गोष्टी असतात, त्या सगळ्या विसरून आणि आमचे जे गुरु आहेत त्या आम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवून जे आमच्याकडनं सातत्याने जे आम्हाला आमच्यावरती विश्वास टाकतात मग तुम्ही हा एवढं डिफिकल्ट डान्स फॉर्म एवढ्या सुंदर रीते करू शकतात आणि तो विश्वास आणि आम्ही इकडे क्लासेसला येतो. वुमन्स मध्ये लेडीज कॅटेगरीमध्ये बरेचसे स्टुडंट्स इकडे आहेत आणि या म्हणजे या एका खोलीमध्ये आम्हाला इतका आनंद मिळतो आणि आम्ही त्याच म्हणजे त्याच आनंदात किंवा त्याच जोशात परत घरी जातो आणि आपल्या अदर पर्सनल लाईफ मध्ये जॉब असू दे किंवा घर सांभाळणं असू दे त्याच्यामध्ये आणि तेवढी उमेद येते, म्हणजे ते कामं करायला पण आणि आपली हॉबी इकडे पण जपायला खूप आनंद मिळतो.
गुरूंची साथ सोबत आणि गुरूंनी जितकं पण विश्वास दिला ते आम्हाला ती स्टेज, ती प्लॅटफॉर्म आम्हाला ही मिळाली, ह्याच्यावरच आम्हाला इतका आनंद झाला आणि गुरुच्या या विश्वासालाच आम्हाला आमचा 100% द्यायचा होता. तर ह्याच्यामध्ये सगळे आमच्या गुरूंचीच आहे आणि इंटरनॅशनल पण स्टेज. हा, आणि हेच म्हणजे इतक्या सगळ्या विद्यार्थिनींनीच आम्हाला फक्त नॅशनल नाही तर इंटरनॅशनल पण असंच घेऊन गेली आहे आणि अजून पुढे घेऊन जाणार आहे, हेच मिस खूप आहे.
कथ्थक मध्ये म्हणजे आता आम्ही लेडीज एका इतक्या उशिरा वयानंतर शिकत आहोत, तेव्हा मिस आमच्या ज्या गुरु आहेत त्या आम्हाला इतका सपोर्ट करतात ते शिकताना. खरं तर कठीणच जातं शिकणं, पण त्या ते इतकं सहज सोपं करून शिकवतात की केल्यानंतर आम्हाला मग असा आनंद होतो की अरे बापरे, आपण हे करू शकलो. तर कठीण आहे, परंतु गुरूंच्या जे मार्गदर्शन आहे आणि त्या ज्या पद्धतीने शिकवतात की येतच येतं.